काहींना छोटा फॉन्ट वाचता नाही येत, मग ते डोळ्याला त्रास होतो. आणि प्रत्येक जण इथं वाचायला लागलेला आहे. म्हणजे आता यातल्या कुठल्याही महिलेला जरी सांगितलं की तुम्हाला काय याच्याबद्दल सांगाय, तुम्ही कंटाळून जाल, त्या सतत बोलतच राहतील. इतका आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. आणि आम्ही 15 दिवसातून एकदा भेटतो, याच हॉलमध्ये भेटतो, 2-2.5 तास आम्ही या हॉलमध्ये असतो. त्यावेळेस आमच्यातल्या चौघी जणी वाचन करत असतात. त्या वाचनामध्ये अख्ख्या पुस्तकाचं साररूप सगळं सांगितलेलं असतं, की त्यामुळं आम्ही ते एक पुस्तक वाचलं याचं समाधान घेऊन जातो. म्हणजे आम्ही त्यावेळेस 4 पुस्तकं वाचलेली आहेत आणि त्याची सगळी माहिती जी आहे ती घेऊन जातो. म्हणूनच आम्ही असं म्हटलेलं आहे की आम्ही वाचतो, तुम्हीही वाचा, हे ज्ञानात भर पडावी. आता आमच्या महिलांची अशी इच्छा आहे, आम्हाला बऱ्याच वेळेला आम्ही तरुणांच्या बाबत काही परिसंवाद घेतो, इथे परिसंवाद घेतो त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की हे तरुणांपर्यंत गेलं पाहिजे, ह्याची गरज खरंच त्यांना आहे. आणि मग त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी काय करावं लागेल? मग नक्कीच आपल्या घरातून नेहमी सुरुवात करायची असते. मग आपली नातवंड असतील, आपल्या नाती असतील. आता आपल्याला बऱ्याच गोष्टींचं शिक्षण देण्याची गरज आहे, ती काळाची गरज झालेली आहे आणि आम्हाला हे पण सुरू करायचं आहे. आणि मग आता तर छान आनंदाची बातमी त्यांनी सांगितली की ह्या हॉलचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे आणि त्यामुळे नक्कीच आपण तरुण पिढीसाठी आणि लहान मुलांच्यासाठी असे असणारे विविध शिबिर असतील.
पालिकेच्या माध्यमातून एकही काम राहणार नाही. कधी काय म्हणजे आपल्या ह्या कट्ट्यासाठी काय लागेल ती मदत किंवा आत्ताच निशांत पाटील म्हणले की वरती एक हॉल बांधूया आपण, तर नक्की आम्ही सगळेजण दोन्ही महाराजांशी चर्चा करून किंवा वरती अजून एक हॉल करून जास्तीत जास्त तुम्हाला इथं कार्यक्रम घेण्याच्या दृष्टीने किंवा बाकी पण काही सुविधा पाहिजे असतील त्या करून देण्याचे मी नक्की प्रयत्न करेन.
होता ज्यात तिन्ही महाराज उपस्थित होते. म्हणजे शिवाजीराजे भोसले सुद्धा त्यावेळेस हयातीत होते, उदयनराजे आणि शिवेंद्रराजे. म्हणजे लोकांना आश्चर्य वाटलं की तीन महाराज एका कार्यक्रमाला आलेच कसे काय, कारण त्यावेळेस दोन महाराज काही एकत्र नव्हते ॲक्च्युली. परंतु त्यावेळेस आम्ही कन्व्हिन्स केलं की बाबा सुमित्राजे उद्यानाच्याच भागामध्ये आम्ही हॉल उभा करतोय आणि सुमित्राराजे ह्या त्यांच्या आजी आणि या असल्यामुळं ही सर्व मंडळी त्या कार्यक्रमाला आली आणि खूप मोठा कार्यक्रम या पलीकडच्या जागेत झाला होता. म्हणजे जवळजवळ या हॉलला आज 20 वर्ष झाली आणि सातत्यानं इथं काही ना काही उपक्रम चालू असतात. आणि माझी तर पहिल्यापासून तक्रार आहे की याचा जास्त वापर व्हावा. आत्ता जेवढा होतोय तो एक 2-4 लिमिटेड कार्यक्रम होतात, अजून कार्यक्रम वाढावे या मताचा मी तर आहे. आणि आगामी काळामध्ये भविष्यात माझ्या डोक्यात आहे की वर एक मजला वाढवावा, जेणेकरून अजूनसुद्धा काही जणांना मिळत नाही हॉल किंवा टाईमचा प्रॉब्लेम येतो, एक सेम टाईमला काही जणांना लागत असतो, पण त्यावेळेस तसे ॲडजस्टमेंट व्हावी जेणेकरून त्यांना वरचा हॉल वापरता येईल.
तर ही माझे प्रयत्न आहेत आणि लवकरात लवकर ते सुद्धा आपण मार्गी लावूया. आणि आपल्याला माहिती आहे की 2001 सालापासून मी सातत्याने या भागात निवडून येतोय. ही माझी 5वी टर्म आहे. आणि आपण जे म्हणतो आपल्या यशाचं गमक, की जे काही मूळ कारण की आपण प्रत्येक वेळेस लोक का निवडून देतात, तर त्यामध्ये मी ज्या 2-3 गोष्टी मानतो की ह्या 2-3 गोष्टींमुळं माझ्याकडं बघण्याचा एक दृष्टिकोन नागरिकांचा, मतदारांचा जो पॉझिटिव्ह आहे, त्यातला मेन कारण असेल तर ते आपलं मारुती मंदिर, आणि दुसरं जर काय कारण असेल तर हा हॉल. कारण मला माहिती आहे इथं ज्या माणसं इथं येतात त्यांना एक चांगलं वाटतं की बाबा एवढ्या चांगल्या ठिकाणी या गार्डनचा शेजारी गार्डन आहे, मागं मारुती मंदिर आहे. त्यामुळं हे जे आशीर्वाद मला आत्तापर्यंत मिळत आले त्यामुळंच मी सातत्यानं निवडणुकीला निवडून पण आलो आहे आणि नशिबानं उदयनराजेंनी मला प्रत्येक वेळेस उमेदवारी पण दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट पडते, त्यामुळं ते एक नशीब माझं आहे आणि आपल्या सर्व नागरिकांचा सुद्धा मला सपोर्ट असल्यामुळं सातत्याने मी निवडून येतो. यावेळी सुद्धा आलेलो आहे. जास्तीत जास्त काम करण्याची माझी यावर्षी या 5 वर्षात इच्छा आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असावे. परत आपण माझा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किंवा इथं काही सुविधा करायच्या असतील त्या करण्याचे आम्ही शक्यतो जितकं होईल तितकं प्रयत्न करू.